तर मंडळी आता तिट्यावरून हो सुहागांच्या रिक्षेत बसलोय मी नेहमीप्रमाणे आणि आता जाऊया घरी.
बाबू
आज बाजार असल्या कारणाने बाजारपेठेतला रस्ता बंद. तर आता आपण वरच्या मार्गातून जाऊया साडेवाडी मार्गे. आणि आमच्या सोहळा का असं तर आता तुमका दाखवतोय पाऊस पडल्यामुळे तसं म्हटलं तर अवकाळीच पाऊस होय की नाही का. तर निसर्गामध्ये झालेलो बदल आणि अर्थातच कोकण म्हणजे आपला पृथ्वीवरील स्वर्ग आणि तसंच सोनेरी बदल जे आपण नेहमी म्हणतो नैसर्गिक सौंदर्य ते पाहूया. आता घरपोच जाईपर्यंत तुम्हाला दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर वाटेत काही कोणी शेतीची तयारी केली असात त्याने नुकसान झालं असताना तर आपण बघूया होय की नाही. तर आता आम्ही आमच्या कॉलेजकडे असो. ह्या आमचं college New English School Achara high school and college. आणि आता इथून आम्ही राईट टर्न मारणार. बघा मंडळी बाजार असा आज रविवार, बाजाराचा व्हिडिओ दुपारी अकरा वाजता येऊया पुन्हा एकदा एकदम तयारीनिशी. आता आपण जाऊया. पूर्ण हिरवेगार झालेला सगळा. मंडळी आता आम्ही
हा
सडेवाडीतल्या रस्त्याच्या मार्गे आम्ही आता मिराशीवाडी मार्गे मिराशीवाडीतून आम्ही आता फिरान इलो.
मिराची मिराची वाट.
आजचो बाजार म्हणजे मिरगाचाच बाजार असतो ना का?
होय होय.
आजचो बाजार पण विशेष असतो ना मंडळी, तो बाजार आजचो चुकवचो नाही. साडे अकरा बारा किती वाजेपर्यंत येऊ परत बाजारात येऊचा झाला तर अकराच्याकडे ना मंडळी पुन्हा येऊयाच, कारण तर नंतर सगळा उलागला की झाला.
परत अकराच्या गाडीने ये. हा नाही तर कुठे घेऊन ये.
कारण मग नाही ना
काय नाही उला उल आता काय अकराच्या गाडीने ये.
आकाने सांगून अकराच्या हे बघा मिराशीवाडीचे सुंदर सुंदर घरे बघा, ही मंडळी बघा आंघोळ करून आलेली आहेत. आता मिराशीवाडीतून आपण बाहेर पडलो पुन्हा आपल्या आता किर्लेवाडी मार्गे जाण्यासाठी बंदर रस्त्या. आता आपण नाझरेच्या पुलावर येऊ. नाझरे तलाव तर आपण नागझरीच्या पुलावर इलो आणि पाणी इला काय बघूया. इकडे दिसता दिसता हे बघा गणेश मंदिर आहे इकडे वरती आणि मारुतीचं मंदिर, बजरंगबली की जय. आता आपण भंडारवाडी मार्गे जातो. भंडारवाडीत इलो आता आपण. एकंदरीत सगळीने पावसाचो सगळीकडे धुमाकुळा. गंगाराम गंगाराम तो तिकडे. आता इलो भंडारवाडी आणि बौद्धवाडी हे बघा इकडे हा पुढे शाळा होती इकडे बघा. आता आपण इलो असं काजीवाड्यात या वाचनालय असा सुंदर दृश्य बघा. पूर्ण मळ्यात पाणी गेलेलं आणि थंडगार वातावरण झालेलं आहे मंडळी. जर असंच पाऊस कंटिन्यू राहिलो तर ठीक आहे, आधेमध्ये ना, पण एकाएकी जर परत बंद पडलो तो पुन्हा आजारपणा येईल, शिकपणा येईल.
होय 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 येतले.
आता आपण इलो गावडवाडीत मंडळी. गावडीत प्रवेश केलो. हे बघा मळो हा गावडवाडीचो. गावडवाडीची शाळा येली आणि ब्राह्मण देव मंदिराकडे आता आपण इलो असो.
ब्राह्मण देव मंदिर.
आणि खास आपले काका असत आज सुवा काका. आणि गावडवाडीची शाळा मंदिर गेला पाठीमागे.
मळ्यात इलो आता गावडवाडीचे.
आता गावडवाडीच्या मळ्यात येतो मंडळी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पाऊस पडलेलो हा मे महिन्यातच, त्यामुळे अचानक झालेलो बदल आणि निसर्गामध्ये झालेले चेंजेस हे तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा. सौंदर्य असा फुलून इलेला आपल्या निसर्गाचा, कसा वाटला तर सांगा मंडळी. आणि आता ह्या बघा ह्यो आमचो हायवे असा, पण मळे बघा, दत्त मंदिर सुद्धा असा तिकडे गाववाडीतला बघताच तुम्ही.
मळो मळो.
ते पोलीस स्टेशन आहे त्यासाठी बघा ना की सुंदर दृश्य बघा मंडळी, कसा वाटला तर सांगा. This is a real natural beauty. आणि म्हणून आपण म्हणतो पृथ्वीवरील स्वर्ग म्हणजे कोकण.
रम्य कोकण.
निसर्गरम्य कोकण ना, नुसतं कोकण नाही. बरावा सांगा चराको आता बरा गावला. मंडळी गावलोडी संपली, आता आम्ही आचरा हिर्लेवाडी कडे प्रवेश करतो
येतोय, थांबा थांबा, येतोय, पाच मिनिट थांबा. हा हा, घेऊन येतोय.
आणि आता आम्ही हिर्लेवाडीच्या मार्गे चाललो. कांदळवन असत मँग्रोव्ह चर्चा सुंदर. मंडळी आता थोड्याच वेळात आमच्या आता हिर्लेवाडीत आम्ही प्रवेश करणार आणि केलंच बांधावल्याकडे येतलं म्हणजे तिकडे असं ना, तिकडे आम्ही नेहमी म्हणतो बांधावल्याकडे. आणि तिकडे हिर्लेवाडी चालू होता, बांधावल्याक हाक मारायची आणि हिर्लेवाडीत प्रवेश करायचो, होय ना का? बांधावरलो बांधावरलो. आणि हे बघा ही आमची नदी आहे, तिकडे खाडी आहे आणि तिकडे समुद्र. आणि बघा बांधावले इलो आणि बांधावल्याक हाक मारलो आणि पुढे चाललो. पाणी एखादे सगळीकडे भरलेला भरपूर. आभाळ बघा आभाळ. अरे वा. खडपात इलो आता आम्ही, आमची हिर्लेवाडी चालू होता. खडपवाडीपासून खडपात इलो, बांधावल्याच्या इथून हाक मारून पुढे येलो तर खडपवाडी लिहिली. आणि बघा ना खडपवाडीतील आमच्या सुंदर अशी निसर्गरम्य दृश्य असत मंडळी. प्रदीप काका. हा आणि हे बघा किती सुंदर वाटतं आहे, पाणीच पाणी झालेला मंडळी. खडपवाडीचं सुंदर दृश्य बघा, मळ्यात पाणी तिकडे दिला, नदी भरलेली आहे. त्या बघा पूर्ण मळे भरलेले आहेत पाण्यात. मंडळी फुल एन्जॉय. आणि आता आपण घरी जाणार. विनय वझे यांच्या घराकडे आलेलो आहोत आता. पंचक्रोशीतील प्रसिद्ध शास्त्रीय गायक. आणि आता
हॅलो, पाच मिनिटं आलो. हा, येतो येतो.
हॅलो,
हा हा हा
घाटीपासून सुरुवात झालेली आहे.
हा, येतो येतो येतो, पाच मिनिटं येतो.
मंदाची मम्मी दिसली, तिथून काकांच्या घराकडे गेलो.
हा, बाजार आहे ना, त्याच्यामुळे फिरून येतोय. हॅलो हॅलो.
आमच्या गल्लीत प्रवेश केलेलो सा पप्पाचा घर. फायनली आता आमचं घर दिसता. घराकडे कोण हा की नाही काय माहिती नाही. चेडवाची चप्पल दिसतो आणि आमचा घर इलेला मंडळी फायनली. आणि सुहाकांक धन्यवाद केलेली असत नेहमीप्रमाणे.
हा हा, चल.
Bye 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 bye. आमचं घर बघा आणि हे बघा जिया, हे जिया बघा. सो फायनली घरी पोचलेलो आहे मंडळी मी. तो व्हिडिओ कशी वाटली तुम्ही नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा आणि कोकणातील आपल्या नैसर्गिक सौंदर्य जे आहे त्याला एक्सप्लोअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. पावसाळ्याचे दिवस चालू असत, सेफ राहा, सुखरूप राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.